नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हा रानभाजी महोत्सवाचा शुभारंभ. रानभाज्या उपलब्धतेसाठी विक्री केंद्रे निर्मितीसाठी सकारात्मक, पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर. रानभाज्या ही निसर्गदत्त देणगी असून या परिपूर्ण व पोषक अन्नाचा आहारात समावेश असावा. तिचे महत्त्व नव्या पिढीतही पोहोचले पाहिजे. रानभाज्या संवर्धनाला चालना व उपलब्धतेसाठी शहरात काही ठिकाणी रानभाज्या विक्री केंद्रे निर्माण करण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आज येथे दिली. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा प्रकल्प संचालक आत्मा व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आत्मा कार्यालयाच्या परिसरात रानभाजी महोत्सवाचा शुभारंभ पालकमंत्र्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुमार, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने, जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी शंकर किरवे, आत्मा प्रकल्प संचालक मुरलीधर इंगळे आदी उपस्थित होते. पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर म्हणाले की रसायनमुक्त पारंपरिक आरोग्यवर्धक रानभाज्या निसर्गात मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. नव्या पिढीत नैसर्गिक शेती पद्धती व रानभाज्यांबाबत तसेच बहुविध पीक पद्धती याबाबत साक्षरता निर्माण करणे आवश्यक आहे. आमदार श्री सावरकर यांनीही मनोगत व्यक्त केले. रानभाजी महोत्सवात दगडी शेपू, अळू, कळ, तरोटा, चवळी, आघाडा, करटोली, चिवळ, पाथरी, अंबाडी, केना, करवंद, फांद आदी विविध भाज्या, सेंद्रिय धान्य, फळे उपलब्ध असलेल्या कक्षांचा समावेश आहे. या दालनांना पालकमंत्र्यांनी भेट देऊन स्टॉलधारकांशी संवाद साधला व माहिती जाणून घेतली. रानभाज्यांची माहिती देणाऱ्या पुस्तिकेचेही यावेळी प्रकाशन करण्यात आले.
आणि कशासाठी असली पाहिजे? तर आपल्या पुढच्या पिढ्यांना रानभाजी काय हेच माहीत नाही. म्हणजे आपण आपल्याला जे मोफत निसर्गानं दिलं होतं, जे सर्वात पौष्टिक होतं, ते आपण विसरतोय आणि ज्याच्यामध्ये काहीच पौष्टिक तत्व नाही अशा गोष्टी पैसे देऊन खातोय. आणि यानंतर जेव्हा आपल्या तब्येतीत काम करणं बंद करतात तेव्हा जे निसर्ग आपल्याला देते ते जाणून घ्यायसाठी आपण पैसे देतो. मोठ्या डॉक्टरकडे, न्यूट्रिशनिस्टकडे आपण जातोय आणि तिथं पैसे देऊन काय खावं समजून घेतो. त्यामुळे इतके वाईट दिवस आपल्यावर आलेले आहे. म्हणून पुढच्या पिढ्या आपल्या चांगल्या राहिल्या पाहिजे, त्यांना सगळ्या या गोष्टीची माहिती असली पाहिजे. म्हणून खरं तर या रानभाज्यांचे महोत्सव आता सरकारने, कृषी विभागाने सुरू केले आहे. आणि जसं भाऊंनी सांगितलं, मी निश्चित सांगतो भाऊ, आपल्या मार्गदर्शनात येणाऱ्या काळात जसं आपण सांगितलं की मार्केटिंग चेन इथे उपलब्ध झाली पाहिजे, येणाऱ्या काळात निश्चित आपण अकोल्यामध्ये अशा सर्व शेतकरी जे या रानभाज्यांना पुरस्कृत करतात, त्यांच्यामध्ये त्याची माहिती आहे, अशा लोकांसाठी निश्चित अशा दुकानांची चेन आपण अकोल्यामध्ये उपलब्ध करून देऊ आणि याला प्रोत्साहन देऊ.
शिकून महत्वाचं नाही तर ॲक्च्युअल शेती काय आहे, ती कशी पेरली पाहिजे, जमिनीची पोत कशी कायम राहिली पाहिजे, या दृष्टीनं साक्षरता असली पाहिजे. आणि आज हे जे रानभाजी आहे, ह्या अशा प्रकारच्या ज्या भाज्या आहेत ह्या पहिले धुऱ्यावर असायच्या. अंबाडी असो किंवा हे असो, हे धुऱ्यावर असायचे. धुऱ्यातले हे काढून आपण घरी आणायचो. आणि आज जे कोणी याच्यात आज इथं उपस्थित आहे, ज्यांना याच्यात इंटरेस्ट आहे, या अशा सगळ्या लोकांनी याची साक्षरता वाढवली पाहिजे. येणाऱ्या काळात निश्चित जसं मिलेट्सचं महत्त्व आज येणाऱ्या काळात वाढते आहे, मिलेट्स असतील, रानभाज्या असतील, आपण पुन्हा जुन्या काळाकडे जातोय.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.